मराठी सिनेसृष्टी आणि नाट्यसृष्टीत अत्यंत अदबीने ज्यांचं नाव घेतलं जातं ते म्हणजे ज्येष्ठ अभिनेते आणि महाराष्ट्र भूषण ashok saraf. प्रेक्षकांसाठी आनंदाची पर्वणी असणारे ashok saraf हे गेल्या चार दशकांपासून प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करत आहेत. कधी विनोदी, कधी गंभीर तर कधी खलनायक अशा विविधांगी भूमिका साकारून मराठी रसिक प्रेक्षकांच्या गळ्यातलं ते ताईत झाले आहेत. नुकतंच ashok saraf यांनी त्यांना आवडणाऱ्या मालिकेबाबत खुलासा केला. या मालिकेतले कलाकार त्यांना भेटले, ज्याचे फोटोज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मराठी मालिका विश्वात अनेक मालिका सध्या सुरू आहेत. काही महिन्यांपासून अनेक नव्या मालिका देखील यामध्ये सामील झाल्या आहेत. याच मराठी मालिकांमधली एक मालिका ashok saraf न चुकता पाहतात. या मालिकेतील कलाकारांशी त्यांची नुकतीच खास भेट झाली. चला तर जाणून घेऊयात ashok saraf यांना आवडणारी ही मराठी मालिका नेमकी कोणती आहे. ashok saraf न चुकता पाहत असलेली ही मराठी मालिका आहे colors Marathi वाहिनीवरील लोकप्रिय मालिका म्हणजेच pirticha vanva uri petla. या मालिकेत प्रमुख भूमिकेमध्ये झळकलेले कलाकार म्हणजेच अभिनेता इंद्रनील कामत व अभिनेत्री रसिका वाखरकर यांनी ashok saraf यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान गप्पा तर रंगल्याच, पण मालिकेचा एक भाग देखील त्यांनी एकत्र पाहिला. या खास भेटीचे फोटोज रसिकाने शेअर करून त्याबद्दल पोस्ट लिहिली. या पोस्टमध्ये रसिका म्हणते, मी कधीच मालिका पाहत नाही, पण तुमची मालिका मी न चुकता रोज बघतो, असं ashok saraf म्हणाले. बस, अजून काय हवं? काल त्यांना पहिल्यांदा भेटण्याचा, त्यांच्याशी गप्पा मारण्याचा आणि इतकंच नाही तर त्यांच्याबरोबर आमच्याच मालिकेचा भाग बघण्याचा योग आला. अविस्मरणीय दिवस. निवेदिताताई, तुमचं मनपूर्वक आभार आणि हे सगळं घडवून आणल्याबद्दल प्रिय तेजश्री प्रधान तुझेही आभार. रसिकाच्या या पोस्टवर चाहत्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. जिंकलंस, ग्रेट रसिका, आम्ही पण रोज मालिका पाहतो, वा, तुम्ही दोघं जण खूप नशीबवान आहात, एकदम सॉलिड, भारी, किती मस्त, अभिनंदन, ग्रेट, नाना अनेक प्रतिक्रिया चाहत्यांनी या पोस्टवरती दिलेल्या आहेत. तर तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.